या ठिकाणी आपण सन्मान करताना जोरदार टाळ्या आपल्या लाडके व्यक्तिमत्व आणि सन्माननीय आमदार प्रमोदजी जठार साहेब यांच्याकरता. अध्यक्ष मित्रमंडळाचे प्रसादजी जाधव त्यांना सन्मानित करतात आणि अति सुंदर देखील. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. अख्ख्या कोकणचं, या कोकणाच्या मातीचं आराध्य दैवत श्री गणेश प्रतिमा आपण अर्पित केली जठार साहेबांना. आणि यानंतर एक छोटेखानी सन्मान होतोय सुनीलजी खाडे साहेबांचा या ठिकाणी. आजचा कार्यक्रम जो या ठिकाणी संपन्न होतो त्याचं खरंच श्रेय सुनीलजी खाडे साहेबांना होतं. म्हणजे परम मित्र आहेत, जरा जोरात टाळ्या.
आज या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने, एक निमित्त आहे पण आपण सगळ्यांना भेटण्याचं एक मोठं कारण आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांना भेटून आनंद झाला. बोला सियावर रामचंद्र की. गणपती बाप्पा मोरया म्हटले मगाशी, म्हटलं पुढच्या वर्षी लवकर या. त्यामुळे दरवर्षी असेच गणपती येत राहो, वाढदिवस येत राहो. आपल्या सर्वांना सुद्धा गणपती बाप्पा उदंड आयुष्य देवो. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा असे 100-125 वाढदिवस येवो. या देशावरच्या सीमेवरती जे जवान त्या ठिकाणी काम करतायत त्यांच्या पण आयुष्यामध्ये असे 100-150 वाढदिवस येवोत. सर्वे अपि सुखिन संतु सर्वे संतु निरामया. सगळ्यांना उदंड आयुष्य, निरामय आयुष्य मिळो अशी प्रार्थना मी करतो. आणि कोकणाचा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा भरभराट होऊ दे, विकास होऊ दे महाराजा, एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुझ्या रक्षणा तूच रे सिद्ध होसी, सदा संकटी देव धावून ये. जय जय रघुवीर समर्थ, जय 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 रघुवीर समर्थ.
शकुनवंती शुभ घडीला. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, दश दिशाना घुमटवाणी, घुमटवाणी शुभ घडीला, शुभ मुहूर्ती सकळी सांगे शकुनवंती शुभ घडीला. जय जय साहे घुमट समूहे सह्याद्रीचे कडे. सह्याद्रीचे कडे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
जय. जय शिवाजी, जय शिवाजी. महादेव, महादेव.